वेद मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील मौजे वाघबेट येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा परळी शहर व तालुक्याच्या वतीने समता सैनिक दलाचे एकदिवसीय महिला व पुरुष प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट जे के कांबळे हे उपस्थित होते. तसेच उद्घाटक व मार्गदर्शक म्हणून जिल्हाध्यक्ष B B Dhanwe major, Balasaheb Athawale major, Purnima Bhosale आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमास doctor S V Bobde, S S Sonawane, प्राध्यापक doctor R D Acharya, doctor Swapnil Mahalangikar आदी मान्यवर उपस्थित होते. सदर समता सैनिक दलाच्या एकदिवसीय प्रशिक्षण शिबिरामध्ये महिला व तरुणांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला. तर सर्व उपस्थितांना S S Rankhambe sir, Jaipal Pachange, Bhimrao Mujmule यांच्यातर्फे भोजनदान देण्यात आले आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेच्या तालुका महिला उपाध्यक्ष प्रजावतीताई कांबळे, नामदेवराव मुंडे, ई एस लांडगे, यशपाल बसाटे, अंगद मुंडे, रामचंद्र कांबळे, भावेश कांबळे, राहुल सूर्यवंशी, भीमराव सातपुते, निलेश वावळे, योगेश मुंडे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहेत. भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने मौजे वाघबेट येथे घेण्यात आलेल्या एकदिवसीय प्रशिक्षण शिबिराचे परळी तालुका व परिसरातून तसेच जिल्हाभरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. R H T C news network, Parli.